आहे तुमचे बूथ पोलिंग एजंट, काय नेमकं कशा प्रकारची रणनीती ठरते? असं कळतंय की तुमच्या ज्या जागांवर ताकद आहे त्याचा विशेष विचार केला जाईल युती संदर्भात जरी बघावं.
नाही, आता युती वगैरेचा काही विषय नव्हता. आज जो विषय होता, येणारी जी महानगरपालिका निवडणूक आहे त्या संदर्भात जे BLA नेमायचे होते ते कुठे राहिले कुठे नाही, या सगळ्या जो सन्मान्य राजसाहेबांनी आम्हाला जे काम दिलं होतं त्या कामाचा आढावा कुठपर्यंत आलाय, कुठे राहिलंय, कुठे कमी पडलोय आम्ही, त्याच्या संदर्भातलं मार्गदर्शन या सगळ्या गोष्टी सन्मान्य राजसाहेबांनी आज त्या बैठकीमध्ये केल्या.
BLA काही सूचना दिल्या आहेत, कारण मतचोरी किंवा आपण बघितलं काही बनावट फेक डॉक्युमेंट्स घेऊन मतदान करणं अशा काही तक्रारी आलेल्या आहेत.
तर निश्चितपणे कसं असतं, जो BLA असतो त्याच्याकडे जो यादी भाग आहे त्या यादी भागामध्ये अपेक्षा आहे की त्यांनी सगळ्यांची माहिती पाहिजे. त्यामुळे जो कोण बोगस मतदान कोण करतंय का, कोणी बोगस नाव नोंदणी केली आहे का, त्या संदर्भातली तपासणी करणं इझी होईल. या संदर्भातलं मार्गदर्शन सन्मान्य राजसाहेबांनी केलं.
काल उद्धव ठाकरेंनी भाषणामध्ये म्हटलं की आम्ही याआधी सुद्धा मी म्हटलं आणि आता पण म्हणतो म्हणे की आम्ही एकत्र आलो एकत्र राहण्यासाठी, तर ह्या चर्चा आता पुढे जाणार आहेत असं म्हणायचं.
मला असं वाटतं युती संदर्भातला जो निर्णय असेल सन्मान्य राजसाहेब घेतील आणि योग्य वेळी आपल्याला सांगतील.
परंतु कालचं त्यांचं हे वक्तव्य त्यांनी दुसऱ्यांदा केलेलं असल्यामुळे चर्चा अशी आहे की शिवसेनेने आपल्याकडून युती एक प्रकारची जाहीर केलेली आहे. आता केवळ मनसेकडून
आमच्याकडनं जो निर्णय आहे तो सन्मान्य राजसाहेब ठाकरे जाहीर करतील.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
एकनाथ शिंदे म्हणतात की कुणीही एकत्र आलं तरी आमच्याकडे सगळी माहिती आहे, वेळोवेळी ती बाहेर काढू.
Welcome.
Sir, Balasaheb ठाकरेंच्या संदर्भात रामदास
रामदास कदमांनी काल असं वक्तव्य केलं, दोन्ही ठाकरे एकत्रित येण्यावरून, असे किती लोक एकत्रित आले तरी आम्हाला काही फरक पडत नाही अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलं.
येणारा काळ ठरवेल. मला असं वाटतं अजून युती करायची नाही करायची या संदर्भातला निर्णय सन्मान्य राजसाहेब घेतील आणि तो निर्णय एकदा होऊ दे, ते झाल्यानंतर ज्यांना जी उत्तरं द्यायची ते आम्ही देऊ.
Sandeep Deshpande.